जय हिंद मित्रांनो. तर चला या ठिकाणी आपले बुद्धिमत्तेचं series चालू आहे, aksharmala हा चॅप्टर त्यामध्ये बघतोय आपण. <clears throat> तर बघा, पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण नाही का एक एकचा गट असणार आहे, दोन दोनचे गट असणार आहे आणि तीन तीनचे गट असणार आहे उदाहरणं बघितले होते. तर या ठिकाणी आणखी एक उदाहरण बघू आपण कसं तीन तीनचा गट असणार याचं. तर बघा या ठिकाणी आणखी एक उदाहरण घेण्याचा प्रयत्न करतोय मी. बी एक्स डी पुढे काय आहे, D V F D V F, त्याच्यानंतर आहे एफ टी एच आणि एच आर जे. तर याच्या पुढची series काय असणार आहे हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. तर बघा या ठिकाणी करायचं काय आता, तर बघा या ठिकाणी एकदा ऑब्झर्व करून घ्या हे की <clears throat> कशा प्रकारची series असेल. तर या ठिकाणी आपल्याला वरती दिलेलंच आहे, म्हणजे जे काही आपण aksharmala ए बी सी डी लिहिलेली तेरापर्यंत आणि तेराच्या नंतर इकडं असे उलटे क्रमांकाने क्रमांकाने तसंच या इथं नंबर वगैरे देऊन घेतले. तर बघा आता ए नंतर या ठिकाणी डी, डी नंतर एफ आणि एच. तर बघा बघा <clears throat> बी, बी नंतर आहे डी म्हणजे एक अक्षर सोडून, त्यानंतर एक अक्षर सोडून आहे एफ, एफ नंतर एक अक्षर सोडून आहे एच, तर एच नंतर एक अक्षर सोडल्यानंतर आपल्याला भेटतो जे, बरोबर. तर पुढं बघा आणखी एक्स, एक्स नंतर आहे व्ही, व्ही नंतर येतो टी, टी नंतर आर. तर बघा एक्स नंतर व्ही किती नंबरला आहे, एक्स नंतर व्ही आहे एक अक्षर सोडूनच आहे. त्यानंतर जो व्ही आहे तो व्ही नंतर एक अक्षर सोडल्यानंतर टी येतं, बरोबर. टी नंतर एक अक्षर सोडल्यानंतर आर येतं आहे, बरोबर. तसंच आर नंतर एक जर अक्षर सोडलं तर आपल्याला या ठिकाणी पी भेटेल, बरोबर. तसंच आता पुढे पहा डी, डी नंतर आहे इथं एफ, एफ नंतर आहे एच. तर डी नंतर एफ बघा, डी नंतर एफ एक अक्षर सोडून, त्यानंतर एफ नंतर एच बघा एक अक्षर सोडून आहे, सॉरी एफ नंतर एच एक अक्षर सोडून आहे, बरोबर. तर एच नंतर आहे एक अक्षर सोडून जे, म्हणजे आय सोडल्यानंतर जे, जे नंतर एक अक्षर जर सोडलं तर तुम्हाला या ठिकाणी एल येतो. म्हणजे बघा या ठिकाणी नाही का अशी series येते का एक एक अक्षर सोडून तयार झाली, म्हणजे की एक अक्षर प्लस होऊन एक्स नंतर पुढे जायचं आहे, म्हणजे इकडे पाठीमागे यायचं आहे एक अक्षर सोडून, बरोबर. त्यानंतर म्हणजे तसेच series अशी तयार होते. तसेच डी डीच्या पुढचं एक अक्षर सोडून एफ आहे, एफ नंतर एक सोडून एच, म्हणजे अशा प्रकारची तुमची series तयार होते या ठिकाणी. तर हेच तुमचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने फक्त तुम्हाला नाही का यामधला जो काही ता संबंध आहे तो पाहायचा नेमकं कसा कशा पद्धतीने आहे आणि तुम्ही <clears throat> त्याचं उत्तर या ठिकाणी सोडू शकता. या ठिकाणी आता तीन तीनचे गट होते, यामधला जो फरक आहे आणि पुढचं जे अक्षर आहे ते प पाहिलं आपण. तर आता ज्यावेळेस समजा अशाच पद्धतीचं जर समजा चार चार अक्षर दिले, चार चार दिले आणि पुढचं काढायचं सांगितलं तर त्यावेळेस कसं काढायचं, तर ते बघू चला आपण. म्हणजे कुठल्याही प्रकारचं जास्त काही अवघड नसतं बरं का याच्यामध्ये, फक्त तुम्हाला म्हणजे उत्तरही याच ठिकाणी असतं आणि फक्त थोडंसं डोकं लावायचं काम आहे, उत्तर एकदम इझी येऊन जातं. तर पहा आता याच्यामध्ये बघा, पहिले बघा पहिल्या अक्षरापासून सुरुवात करू आपण. एफ, एफ नंतर इथं काय आय आहे, आय नंतर एल आणि एल नंतर ओ. तर बघा एफ नंतर आय किती नंबरला आहे, हा एफ आहे, त्यानंतर आय दोन अक्षर सोडून आहे, बरोबर. त्यानंतर आय नंतर एल आहे, तर दोन अक्षर सोडून एल आहे, त्यानंतर एल नंतर ओ आहे, एल नंतर दोन अक्षर सोडून ओ आहे, म्हणजे आपल्याला दोन दोन अक्षर सोडून अशी series भेटली, बरोबर. तर ओ नंतर दोन जर सोडले आपण तर आपल्याला या ठिकाणी दोन नंतर ओ, ओ नंतर जर दोन अक्षर सोडले तर आपल्याला या ठिकाणी आर भेटेल, बरोबर. तर आता पुढे बघू बघा, यम नंतर इथे जे, जे नंतर जी आहे, जी नंतर डी आहे. तर बघा इथं यम, यम नंतर काय घेतलं यांनी, जे घेतलंय, म्हणजे आता एक अक्षर इथं पुढं पुढे जायचं होतं, आता इथं मागं जायचंय, बरोबर. यम नंतर जे आहे, यम नंतर दोन अक्षर सोडून जे, जे नंतर दोन अक्षर सोडून बघा जी आहे, बरोबर. जी नंतर दोन अक्षर सोडले तर आपल्याला डी भेटतो, बरोबर. तर डी नंतर दोन अक्षर जर सोडले तर आपल्याला या ठिकाणी काय येईल, तर ए येईल. या ठिकाणी पहिल्या ह्याच्यामध्ये होतं का दोन अक्षर सोडून पुढचा घ्यायचं आहे, त्यानंतर आता इथं खालच्या ह्याच्यात आहे जे दोन नंबरच्या series, त्याच्यामध्ये काय म्हटलंय, दोन अक्षर पाठीमागं जायचं आहे आणि पुढचा <clears throat> पुढचं अक्षर आपल्याला घ्यायचं आहे, बरोबर. इथपर्यंत समजलं. आता पुढे पहा, म्हणजे असे तर्कसंगत या ठिकाणी लागतोय, बरोबर. त्यानंतर आता पी, पी नंतर एस आहे, एस नंतर व्ही आहे. तर बघा पी कुठे आहे, तर पी ह्या इथं आहे सोळा, सोळा नंबरला, बरोबर. तर पी नंतर इथं आहे एस, ठीक आहे, पी नंतर एस म्हणजे आता पुढं जायचं आहे, बरोबर. पुन्हा पी नंतर एस, एस नंतर व्ही म्हणजे दोन अक्षर सोडून, त्यानंतर व्ही नंतर डी, व्ही नंतर सॉरी व्ही नंतर वाय, हे दोन नंबरला आहे, हे तीन नंबरला, आपण तीन नंबरचं बघतोय. व्ही नंतर वाय, व्ही नंतर वाय दोन सोडून, आणि तसंच मग आता दोन दोन जर सोडले आपण एक आणि दोन तर आपल्याला या ठिकाणी येईल बी, बरोबर. इथपर्यंत समजलं. आता पुढे बघा, म्हणजे ज्या वेळेस तुम्ही नाही का याचं नाही का ऑब्झर्वेशन कराल, जास्तीत जास्त उदाहरणं सोडाल ना, तर तुम्हाला एकदम इझी वाटेल. आणि हा नाही का एकदम हातातला मार्क आहे, कारण <clears throat> ज्यावेळेस आपल्याला माहीत नाही, आपण सोडवलेलं नाही उदाहरणं, त्यावेळेस नाही एकदम गडबड होऊन जाते. हे पाहतो, अरे हे तर सगळं सारखं दिसतंय, ए बी सी डी दिसते बाबा, आणि आता काय नेमकं, बरोबर आहे का नाही. त्यावेळेस नाही का <clears throat> याचा आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास असणं गरजेचं आहे, सराव असणं गरजेचं आहे. तर बघा टी नंतर क्यू, क्यू नंतर एन, एन नंतर के. तर बघा आता टी कुठे आहे, टी हा इथं वीस नंबरला. आता एक दोन न पुढं जायचं, दोनने मागे यायचं, दोनने पुढं जायचं, दोनने मागे यायचं, दोनने पुढं जायचं, दोनने मागे यायचं, अशा प्रकारची ही series आहे.
तर बघा टी, टी नंतर दोन सोडून क्यू, क्यू नंतर दोन दोन अक्षर सोडल्यानंतर एन, बरोबर, एन नंतर दोन सोडले तर के, के नंतर जर दोन सोडले तर येईल या ठिकाणी एच. तर हे तुमचं या ठिकाणी ऑप्शनमध्ये जे उत्तर असं तुम्हाला दिसेल तर ते तुमचं उत्तर असणार आहे, <clears throat> बरोबर. दोन प्लस दोन मायनस दोन प्लस दोन मायनस असं या ठिकाणी ही series आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे हे गणित समजलं असेल. आणि आणखी आपण याच्यावरती उदाहरण घेऊ. व्हिडिओ पॉज करून तुम्ही नाही का सोडवण्याचा प्रयत्न करा आणि कमेंटमध्ये उत्तर पण द्या, बरोबर आहे की नाही. जोपर्यंत नाही का सराव करत नाही तोपर्यंत कोणतीही गोष्ट सोपी वाटत नाही, कारण सरावच सगळ्यात महत्त्वाचा आहे. एच एल पी टी, तर पुढे काय येईल, बरोबर. तर बघा या ठिकाणी आणखी एक series आहे, तर पुढची series आपल्याला या ठिकाणी काढायची आहे, बरोबर. तर बघा या ठिकाणी बघा सेम त्याच पद्धतीने करायचं, पहिलं अक्षर घ्यायचं, प्रत्येकाचं नाही का प-, प्रत्येकाचं पहिलं पहिलं अक्षर बघायचं, त्यांच्यात काय साम्य दे-, अं, दर्शवलं जातं, काय दिसतं आपल्याला ती, त्यानुसार पुढचा अंक आपल्याला, पुढचं अक्षर आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा ई नंतर एफ, बरोबर, ई नंतर एफ, एफ नंतर जी, जी नंतर एच. तर बघा हे यात नाही का लगत लगतचेच अक्षर तुम्हाला दिसत आहे बघा, E F G H, H नंतर काय येतो ए बी सी डीमध्ये आय, बरोबर, आय लिहून घेतला, आय जे के. आता बघा I J K, I J K L लगेच एम, म्हणजे लगतचे अक्षर आहे, त्याच्या पुढचे पुढचे अक्षर असे घेतलेले आहे. आणि जर तुम्ही डायरेक्ट असं जर संबंध घेतलं ई I am Q, आता ई ई कुठे समजा ई I am Q असं बी तुम्हाला नाही का <clears throat> लगेच समजून जातं, म्हणजे दोन दोन पद्धतीने याच्यात उत्तर निघू शकता. तर एकदा आपण ह्या पद्धतीने बघू आणि ह्या पद्धतीने उत्तर आणि दुसऱ्या पद्धतीने जे काढतोय ते जर उत्तर सेम येतंय का ते पण पाहू आपण, <clears throat> बरोबर. इथपर्यंत आलं I am. त्यानंतर तिसरं अक्षर बघा M N O P, P नंतर काय येतं क्यू, बरोबर, म्हणजे लगतचे अक्षर आहे Q R S T, T नंतर काय येईल तर यू. तर हेच तुमचं या ठिकाणी उत्तर असेल I am Q U, बरोबर. आणखी दुसऱ्या पद्धतीने पाहू आता, तर पहिलं अक्षर बघा ई I am Q, बरोबर. आता बघा ई, त्याच्यानंतर दोन अक्षर सोडून, सॉरी ई, ई नंतर काय एक दोन तीन, तीन अक्षर सोडून आय, त्याच्यानंतर यम बघा एक दोन तीन, तीन अक्षर सोडून यम, त्याच्यानंतर तीन अक्षर सोडून एक दोन तीन, तीन अक्षर सोडून क्यू. तर बघा यांची जर series म्हणलं तर हे <clears throat> पहिल्या अक्षरानंतर तीन सोडून हे अक्षर येतं, परत हे अक्षर सोडून तीन अक्षर सोडून यम येतं, यमच्या नंतर तीन सोडून क्यू येतं. तर बघा पुढच्याचं पण तसंच लागतं का पहा, एफ, एफ नंतर बघा जी एच आय जे, म्हणजे तीन अक्षर सोडून लगेच हे पुढचं अक्षर येतं आहे. जे नंतर तीन अक्षर सोडू, एक दोन तीन, एक जे नंतर हा एक दोन तीन काय एन, बरोबर. एन नंतर तीन अक्षर सोडू, एक दोन तीन म्हणजे आर, बरोबर. म्हणजे ही पण एक सिरीज लागते. तर बघा आणखी तीन म्हणजे तीन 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 असं सोडायचे आहे तुम्हाला, बरोबर आहे का नाही. <clears throat> तसंच जी, फक्त आता याच्यात तुम्हाला एक करणं आहे काय, E F G H I घेतला, I I आल्यानंतर बरोबर इथपर्यंत कळलं का, कारण तीन तीन अक्षर सोडून ते घेतलेले आहे. मग आय नंतर तीन सोडायचे, एक दोन तीन, यम आला, यम नंतर तीन, एक दोन तीन, क्यू आला, क्यू नंतर तीन, आर एस टी यू, बरोबर, I am Q. म्हणजे दोन पद्धतीने, म्हणजे फक्त नाही का लॉजिक लावायचं आहे, बस लॉजिक आलं, उत्तर तुमचं या ठिकाणी तयार आहे. एक मार्क या ठिकाणी फिक्स झाला. म्हणजे आहे का काही अवघड आहे का सांगा बरं, कुठल्याही प्रकारचं अवघड नाही, एकदम इझी, एकदम इझी अशी पद्धती आणि एक मार्क हमखास तुम्हाला भेटणार आहे. कारण भाऊ एक मार्काचं महत्त्व नाही का त्यालाच कळतं जो नाही का परीक्षेतून नाही का एका मार्कावरून वेटिंगला राहतो, एका मार्कावरून कटतो. <clears throat> त्याच्यामुळे नाही का ग्राउंड प्लस अभ्यास दोन्ही पण करा, स्वतःसाठी करा. लोक काही म्हणू द्या, लोकांचा विषय नाही घ्यायचा, लोकांचे डोक्यात पण नाही ठेवायचं. तर चला या गोष्टीवर आणखी एखादं उदाहरण घेऊन पाहू आपण, आहे की नाही. याच पद्धतीने याच टाईपमधलं एक उदाहरण घेतोय मी या ठिकाणी, एल एन पी आर. आणि बघा या ठिकाणी नाही का आपण नाही का जवळपास बुद्धिमत्तेचे नाही का सगळे चॅप्टर सगळे चॅप्टर आपण या ठिकाणी सग घेण्याचा प्रयत्न करू. बघा जसं जसं वेळ भेटन तसं तसं, कारण जोपर्यंत शांतता आहे तोपर्यंतच कार्यक्रम करून टाकायचा. कारण ज्यावेळेस वादळ येतं त्यावेळेस सगळेच नाही का त्या त्याच्या मागं लागतं. म्हणजे जसं आपलं भरतीचं वादळ सुटलं म्हणजे सगळेच आवरायला लागतं, आहे का नाही. त्यामुळे अगोदरच आपण तयारी करून ठेवा. तर चला आणखी एक उदाहरण बघा. तर बघा या ठिकाणीच आपल्याला पुढची series काय असणार आहे. <clears throat> तर बघा एल एन पी आर. तर आता पहिल्या पहिल्या अक्षराचा आपण एकदा विचार करू. एल कुठे आहे बघा, एल एन पी आर म्हणजे एक एक अक्षर सोडून आहे, बरोबर. एल नंतर एक सोडल्यानंतर एम सोडल्यानंतर एन येतो, एन नंतर एक सोडल्यानंतर पी येतो, पी नंतर एक सोडला तर आर येतो, बरोबर. तसं एमचं आता पुढचं पण बघू तसंच आहे का, एम ओ क्यू एस. आता एम ओ एक अक्षर सोडून ओ क्यू आणि एक सोडून एस, म्हणजे बरोबर आहे एल. आता बघा <clears throat> म्हणजे एक एक अक्षर सोडून अशी series आहे, बरोबर. त्यानंतर आता बघा पहिलं अक्षर या ठिकाणचं आपण काढून घेऊ, एल एम एन ओ, म्हणजे हे पण लगतचे आहे. ओ नंतर काय येतं रे, ओ नंतर येतो पी, तर पी या ठिकाणी लिहून घ्या, बरोबर. तर आता आता ही series कशी भेटली आपल्याला, एल नंतर एक सोडून एल एम एन, एन नंतर एक सोडून ओ सोडून पी, पी नंतर क्यू सोडून आर, म्हणजे एक एक सोडून आहे, बरोबर. तर या ठिकाणी बघा आता एक एक सोडून घ्यायचं आपल्याला. पी नंतर एक सोडला तर <clears throat> पी नंतर हा एक सोडल्यानंतर येतो आर, आर लिहून घ्या. आर नंतर एक सोडल्यानंतर येतो टी, बरोबर. टी नंतर एक सोडल्यानंतर येतं व्ही. तर हीच तुमची series असणार आहे, बरोबर. अगोदरच्या पाठीमागच्या गणितात ज्या पद्धतीने सोडलं, तुम्हाला जर एक एक अक्षर घ्यायचं त्या पद्धतीनं पण घेऊ शकता, आणि अशा पद्धतीने जर तुम्हाला जमत असेल तर अशा पद्धतीने पण काढू शकता, म्हणजे कुठलीच अडचण नाही आणि उत्तरपर्यंत तुम्ही पोचणार म्हणजे पोचणार, बरोबर आहे का नाही. जिसके दिल में चाह होती है <clears throat> हो बराबर अपने राह तक पोहोचता है, बरोबर आहे का नाही. तर तशी गोष्ट आहे, मनामध्ये नाही का त्या गोष्टीबद्दल आपल्याला जी गोष्ट हवी तिच्याबद्दल जर मनात जर आपण निश्चित ठरवलेलं नाही की हा मी करणार म्हणजे करणार आणि मी मिळवणार म्हणजे मिळवणार, मग काही हो तिकडं वादळ येऊ, वारा येऊ, <clears throat> tsunami येऊ, पण आपण त्या गोष्टीपर्यंत जायचं त्यासाठी प्रयत्न करतच राहायचे, बरोबर आहे का नाही. तर अशा पद्धतीनं हे आहे aksharmala. यामध्ये आणखीन काही पुढच्या टाय पुढचे गणित आहे का <clears throat> बघू आपण. म्हणजे आतापर्यंत क-, कसं आपण एक एक दोन दोन तीन तीन चार चारच्या गटापर्यंत बघितलं, बरोबर आहे का नाही. आणि एकदम सोपे गणित आहे, काय एवढं जास्त <clears throat> डोक्याला हेडॅक करणारे गणित नसतं यामध्ये. पण थोडंसं कसं जोपर्यंत आपण त्याची प्रॅक्टिस केलेली नाही तोपर्यंत असं वाटतं का वेळ खाऊ आहे, पण जास्त वेळ खाऊचे वगैरे पण काही गणितं <clears throat> नसतं याच्यामध्ये. तर चला आणखी बघू पुढच्या ह्याच्यात.